नमस्कार मंडळी, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी न्याय झाला, पण झालेल्या अन्यायाला न्याय कसा मिळणार? या प्रकरणामध्ये सुरक्षा यंत्रणांनी, तपास यंत्रणांनी, तत्कालीन राज्यकर्त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय केला त्यांचा न्याय कसा होणार मित्रांनो? निकाल तर आला, पण साध्वी प्रज्ञा सिंग असतील, कर्नल पुरोहित असतील, त्यांना तुरुंगात झालेलं टॉर्चर, त्यांचे झालेले हाल, करण्यात आलेले हाल, याला न्याय कसा मिळणार मित्रांनो? साध्वी प्रज्ञा सिंग हिला तर बेल्टने मारण्यात आलं, अतिशय वाईट वागणूक देण्यात आली, तिला नको नको त्या शिव्या देण्यात आल्या. कर्नल पुरोहितला देखील तशीच मारहाण झाली. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर या दोघांना इतका छळ झाला, तो छळ त्यांनी सहन केला आणि ते जिवंत राहिले. खुद्द साध्वी प्रज्ञा सिंग म्हणतात की मी जर साध्वी नसती तर एवाना मरून गेली असती. कर्नल पुरोहित यांचंही तसंच आहे, ते जर लष्करातले नसते तर ते जे हाल अपेष्टा त्यांनी सहन केल्या, विशेषतः तपास यंत्रणाचे अधिकारी यांनी त्यांना ज्या पद्धतीने मारलं, टॉर्चर केलं, ते सगळं भयंकर होतं. या सगळ्या प्रकरणातून साध्वी प्रज्ञा सिंग असतील, कर्नल पुरोहित असतील किंवा त्यांच्यासोबत जे अडकवण्यात आले ते 17 जण असतील, हे यातून निर्दोष मुक्त झाले. पण यांचे ज्यांनी ज्यांनी हाल केले त्यांचं काय मित्रांनो, त्यांचं काय? आणि त्या अर्थाने साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांच्यावर जो अन्याय झाला त्याच्या न्यायाचं काय मित्रांनो? तो न्याय कसा होणार? केवळ साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित नाही मित्रांनो, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक यांच्यावर अन्याय झाला त्याचा न्याय कसा होणार? मंडळी, तुम्ही साध्वी प्रज्ञा सिंग यांची क्लिप बघितली असेल. जे टॉर्चर त्यांना करत होते ते सांगत होते साध्वी प्रज्ञा सिंग यांना की तुम्ही या बॉम्बस्फोटात संघाचा हात आहे अशी जबानी द्या. आणि त्यावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सरसंघचालकांना अटक करण्याचा प्लान तत्कालीन काँग्रेस सरकारने रचला होता आणि हे लपून राहिलेलं नाहीये. आणि अशा प्रकारे या कटामध्ये जर सरसंघचालकांना अटक झाली असती तर काय हाहाकार माजला असता मित्रांनो, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे ज्या वेळेस सरसंघचालकांना अडकवण्याचा कट करण्यात आला तोच अन्याय होता.
आणि मग त्या अन्यायाला न्याय कसा मिळणार? त्या अन्यायाला न्याय कसा मिळणार मित्रांनो? आज आरोपी निर्दोष सुटले किंवा जे कथित आरोपी आहेत ते निर्दोष सुटले म्हणजे न्याय झाला असं नाहीये, नाहीये. हा कट ज्यांनी ज्यांनी रचला त्यांना न्यायाच्या चौकटीत आणून त्यांच्यावर खटले दाखल करायला नको का? कारण त्या लोकांनी या निर्दोष लोकांवर अन्याय केला होता, अन्याय केला होता राजकारणासाठी, अन्य काही गोष्टीसाठी त्यांनी जे केलं ते तो अन्याय होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मित्रांनो, याच प्रकरणावरून भगवा दहशतवाद हे पुढे आणण्यात येत होतं. मंडळी लक्षात घ्या, भगवा दहशतवाद हा जो भगवा दहशतवाद जो जो कट कारस्थान रचून पुढे आणण्यात आला होता त्यावरून समस्त हिंदूंवर अन्याय करण्यात आला, अन्याय करण्यात आला. आणि मग त्या अन्यायाला न्याय कसा मिळणार? खरंच त्या अन्यायाला न्याय मिळाला आहे का? आज तीच मंडळी म्हणतात भगवा दहशतवाद नाही तर सनातनी दहशतवाद म्हणा. त्यावेळेस ही मंडळी किती निगरगट्ट आहेत हे लक्षात येतं, कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला काहीही होणार नाही, आपण कितीही अन्याय केला तरी आपल्या न्याय काही होऊ शकत नाही हे त्यांना माहिती आहे. समस्त हिंदूंना दहशतवादी ठरवण्यात आलं, हा हिंदूंवर अन्याय नव्हता का? मग या अन्यायाचा न्याय कसा होणार? कसा होणार अन्यायाचा न्याय? या सगळ्या गोष्टी मंडळी दिसतात तितक्या सोप्या सरळ नाहीयेत. इथे सगळेजण निर्दोष सुटलेले आहेत, ते आरोपी नव्हतेच, पण ज्यांनी ज्यांनी कटकारस्थानं केली त्यांच्यावर आता खटले दाखल करायला नको का? कारण या मंडळींनी ना केवळ साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित, त्यांच्या सोबत असलेले 17 जण, सरसंघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यावरच अन्याय केला नाहीये, तर समस्त हिंदूंवर देखील अन्याय केलेला आहे. भगवा दहशतवाद समजून हा किंवा पुढे आणून हा अन्याय आहे आणि त्याचा न्याय कसा होणार?
त्याचाही न्याय आज ना उद्या व्हायला पाहिजे आणि हिंदूंनी त्यासाठी प्रयत्नशील असायला पाहिजे. असो मंडळी, मी तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. माझं lakshyavedh हे चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. या चॅनलच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जात नाहीये, का जात नाहीये मला माहीत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्हाला एखादा व्हिडिओ माझा आवडला तर तो तुमच्या स्तरावर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.